एक चांगली बातमी आहे. 12वीची परीक्षा एकत्र उत्तीर्ण झालेल्या मुंबईच्या कुर्ल्यातील मायलेकाच्या यशाची ही बातमी आहे. शिक्षणाला आणि कठोर परिश्रमाला पर्याय नसतो. अडचणींमुळे अनेकांना शिकण्याच्या वयामध्ये शिक्षण घेता येत नाही, मात्र वय उलटून गेल्यानंतरही शिक्षण घेण्याची इच्छा मात्र त्यांची कायम असते. अशाच प्रबळ इच्छाशक्ती असलेल्या 40शी ओलांडलेल्या आईने तब्बल 28 वर्षांच्या गॅप नंतर 12वीची परीक्षा दिली आणि त्या पास झाल्या. नुकताच 12वीचा निकाल जाहीर झालाय, त्यामध्ये आई आणि मुलगा दोघे सुद्धा उत्तीर्ण झाले आहेत.
नुकताच महाराष्ट्रातील 12वीचा निकाल लागलेला आहे आणि या निकालात अनेक जणांनी उत्तीर्ण असे गुण मिळवले आहेत. मात्र शिक्षणाला वय नसतं हे म्हणतात ते खरं आहे आणि त्याचा प्रत्यय हा कुर्ला परिसरात आलेला आहे. कुर्ला परिसरातील पासी कुटुंबाने आई आणि मुलगा या दोघांनी मिळून 12वीची परीक्षा उत्तीर्ण केलेली आहे.
याला मी ट्युशनला टाकली नाही. 10वीपर्यंत मीच शिकवली आणि क्वेश्चन पेपर पण मीच करायची त्याच्या. तर त्याला शिकवता शिकवता मला असं वाटलं की नाही, स्वतः पण मी करू शकते. कोरोनाच्या काळामध्ये यांचा जॉब पण सुटला, घराची परिस्थिती चांगली नव्हती आणि मुलाचं शिक्षण पण, त्याला डॉक्टर व्हायचा होता. तर मी यांना बोलली ठीक आहे, मी 10वीची एक्झाम देते आणि पुढे पण चांगला जॉब भेटला तर तुमचा सपोर्ट मी बनते. मी त्याला शिकवत शिकवत आणि मला पण असं वाटलं ना पुढे जायला पाहिजे, तर त्याला पण क्रेडिट देते आहे मी की नाही, त्याच्यामुळे पण मी पुढे शिक्षणाचे महत्त्व समजले आणि 12वी झाली, आता पुढे पण करायची हौस आहे.
स्वतःचा अभ्यास करता करता आईचा अभ्यास घेणं कसं हे सगळं तू मॅनेज करत होता? सकाळी उठणं असेल किंवा दिवसभराचा रुटीन आणि आई आणि तो एकत्र आज 12वी पास झालाय, नेमकं काय फिलिंग आहे?
बहुत अच्छी फीलिंग है क्योंकि मैं भी सुबह उठता था, मैं खुद अपनी पढ़ाई करता था। मम्मी को अगर कुछ परेशानी आती थी तो मैं भी उनका साथ देता था। जैसे कुछ वर्ड्स होते थे वो नहीं समझ आते थे तो मैं उनको समझाता था। और सुबह सुबह उठ के उतना पढ़ना, प्लस अगर कभी मम्मी बोलते थे घर का काम करना है, वो थोड़ा बहुत, बहुत अच्छी फीलिंग है। मतलब जिसने मेरे को सिखाया आज वो भी मेरे साथ पढ़ रहे हैं और मेरे से अच्छे मार्क्स आए उनके, तो मुझे भी एक अंदर से खुशी है।
शिक्षणाला वय नसतं हे या दोघांनी करून दाखवलंय. 12वीची परीक्षा दोघंही उत्तीर्ण झाले आणि दोघांनीही समाजासमोर एक वेगळा आदर्श ठेवलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट विकास खवळेसह मी धनंजय दळवी, pudhari news, Mumbai.